नमस्कार. कर्मवीर जयंती सोहळा निमित्ताने आपणापुढे मी उपस्थित आहे. आमच्या विद्यालयात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती साजरी होत आहे. त्या निमित्ताने सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर जयंती निमित्ताने रथ पूजन, प्र प्रतिमा पूजन व रथाची मिरवणूक गावातून निघणार आहे. या मिरवणुकीसोबत विविध प्रकारचे पथकं, उदाहरणार्थ झांज पथक, टिपरी पथक, लेझिम पथक, त्याचप्रमाणे समाज प्रबोधन करणाऱ्या वेगवेगळ्या थीम्स आणि वेशभूषा वापरले जाणार आहे. आणि पंचवीस सप्टेंबर रोजी या कार्यक्रमाची सभेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲड ॲडव्होकेट माननीय भगीरथजी शिंदे, त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते लेखक व साहित्यिक यांना आमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, विविध सोसायट्यांचे चेअरमन आणि त्यांचे सदस्य, त्याचप्रमाणे सेवाभावी ज्या गावात संस्था आहेत, मंडळे आहेत, यांचे सर्व सदस्य, शालेय समितीचे सगळे उपाध्यक्ष व अध्यक्ष यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे गावातील पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थ यांनी आवर्जून या कार्यक्रमासाठी यावं अशी मी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने विनंती करीत आहे.